नमस्कार. आज आपण एका खूप प्रसिद्ध आणि अमेरिकेतली कदाचित सर्वात भीतीदायक मानली जाणारी गोष्ट पाहणार आहोत, बेल विच हंटिंग.
हो.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार टेनेसीमध्ये 1800च्या दशकात बेल कुटुंबासोबत काही वर्ष खूप विचित्र आणि भयानक घटना घडल्या.
बरोबर.
तर या माहितीतून त्यांनी काय अनुभवलं, घटना कशा घडत गेल्या, हे जरा सविस्तर पाहूया.
नक्कीच. आणि अशा कथांमध्ये ना अनेकदा खरं काय आणि स्थानिक लोककथा काय हे थोडं मिसळलेलं असतं. पण आत्ता आपल्यासमोर जी माहिती आहे त्यातल्या तपशिलांवर आपण बोलूया.
ठीक आहे. तर 1804 सालची गोष्ट. जॉन बेल आणि त्यांचं कुटुंब नॉर्थ कॅरोलिनाहून टेनेसीमधल्या रॉबर्टसन काउंटीमध्ये आले. सुरुवातीला सगळं ठीक होतं. जॉन खूप मेहनती होते, समाजात मान होता, गावात स्थायिक व्हायला त्यांनी मदतही केली.
हो, आणि हे सुरुवातीचं चित्र महत्वाचं आहे, कारण नंतर जे घडलं ते याच्या अगदी उलट आहे. आणि हे पण लक्षात घ्यायला हवं की ती जागा तेव्हा अगदी म्हणजे नवी होती, फार वस्ती नव्हती.
बरोबर. मग जवळपास 13 वर्षांनी, म्हणजे साधारण 1817च्या उन्हाळ्यात पहिली अशी विचित्र घटना घडली. जॉन बेल त्यांच्या मक्याच्या शेतात होते आणि त्यांना एक मोठा विचित्र कुत्रा दिसला. तो टक लावून बघत होता म्हणे.
बापरे.
जॉन यांनी गोळी झाडली, पण तो कुत्रा तिथून गायब झाला. आणि गंमत म्हणजे तिथे त्याच्या असण्याचा काहीच पुरावा नव्हता, म्हणजे पावलं वगैरे काही नाही.
काहीच नाही.
काही नाही. स्रोतात लिहिलंय की इथूनच सगळं सुरू झालं असं नंतर म्हटलं गेलं.
म्हणजे ही सुरुवात होती.
हो. त्यानंतर लगेचच रात्री घराच्या बाहेरच्या भिंतींवर कोणीतरी ठोकतंय असे आवाज येऊ लागले.
अच्छा, बाहेरून.
हो, बाहेरून. पण बाहेर जाऊन पाहिलं की आवाज बंद, कोणी दिसायचं नाही. जॉन यांना वाटलं कोणीतरी मुद्दाम त्रास देतंय, म्हणून त्यांनी कुटुंबाला सांगितलं की हे कोणाला सांगायचं नाही.
म्हणजे सुरुवातीला त्यांनी हे गुप्त ठेवलं. आणि इथे बघ घटना कशा वाढत गेल्या. बाहेरच्या आवाजांपासून आता त्रास घराच्या जवळ येतोय.
बरोबर. मग पुढच्या वर्षी म्हणजे 1818च्या मे महिन्यात घरातल्या मुलांना रात्री झोपेत असताना त्यांच्या पलंगावर असं वाटायचं की उंदीर काहीतरी कुरतडतोय. पण उठून पाहिलं की आवाज बंद. काही रात्रीनंतर तर त्याच खोलीत पलंगांखालून कोणीतरी गुदमरतोय असा भयानक आवाज येऊ लागला.
अरे देवा, हे तर खूपच भीतीदायक आहे.
हो ना. आता कुटुंब खूप घाबरलं. मग जॉन यांनी त्यांचे एक विश्वासू शेजारी होते, जेम्स जॉन्स्टन, त्यांना सांगितलं. ते आले मदतीला, रात्री थांबले घरी आणि त्यांनाही ते आवाज ऐकू आले.
ते इतके घाबरले की मध्यरात्रीच घरातून निघून गेले.
अच्छा, मग तो गोष्ट पसरली असणार.
हो, त्यानंतर गावात गोष्ट पसरली. आता बघा, लोक सहानुभूती दाखवत होते, पण काही जण संशय पण घेत होते.
हो, साहजिक आहे.
कोणीतरी आवाजाची नक्कल करताय का, किंवा केट बॅट्स नावाची एक शेजारीण होती, तिच्यावर संशय घेतला गेला. पण कशाचाच पुरावा मिळाला नाही.
आणि लोक त्या शक्तीला केट म्हणायला लागले, बरोबर?
हो, बरोबर. लोक तिला केट म्हणू लागली. आणि याच काळात जॉन बेलची तब्येत पण बिघडायला लागली.
अच्छा, काय झालं त्यांना?
त्यांना असे विचित्र झटके यायचे, चेहरा वाकडा व्हायचा आणि ते तासन तास नुसते शून्यात बघत बसायचे. ते म्हणायचे की ही केट मला मारायचा प्रयत्न करतीये.
बापरे, म्हणजे थेट संबंध जोडला गेला होता.
हो. अजून एक घटना आहे. जॉनची मुलगी एस्थर, तिला घराबाहेर काळ्या कपड्यात एक बाई दिसली म्हणे.
बाई?
हो, आणि ती स्वतःचे केस उपटत होती, तसा आवाज पण येत होता. मग ती बाई अजून तीन मुलांसोबत झाडांवर चढून ती हलवायला लागली.
काय?
एस्थर आणि तिच्या बहिणीने हे पाहिलं, पण एस्थरचा नवरा तिथे होता. त्याला फक्त झाडं घालताना दिसली, ती बाई आणि मुलं दिसली नाहीत.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाचा अनुभव वेगळा होता. हे तर अजूनच गोंधळात टाकणार आहे.
नक्कीच. आणि नंतर तिथेही काही पुरावा नव्हता. मग ऑक्टोबर 1820मध्ये जॉन बेल एकदा चालता चालता अचानक थांबले. त्यांचं शरीर एकदम विचित्र वाकडं झालं आणि हवेत एक भयानक किंकाळी ऐकू आली. जॉन त्यांच्या मुलाला म्हणाले, माझ्याकडे आता जास्त वेळ नाहीये.
अरे देवा!
आणि मग 19 डिसेंबर 1820 त्या दिवशी सकाळी जॉन झोपेतून उठलेच नाहीत, बेशुद्ध होते.
अच्छा.
घरातलं जे औषधांचं कपाट होतं त्यातली सगळी औषधं गायब होती आणि तिथे एका विचित्र बाटलीत गडद रंगाचं काय माहीत एक द्रव ठेवलं होतं.
अनोळखी द्रव्य.
हो. डॉक्टर आले, त्यांनाही काही कळेना. मग ते जे द्रव होतं ते एका मांजराला पाजलं तर मांजर लगेच मेलं.
म्हणजे ते विष होतं.
शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जॉन बेल यांचा मृत्यू झाला.
आणि मग त्या घटना थांबल्या का?
स्रोत असं म्हणतो की जॉनच्या मृत्यूनंतर घरातल्या बहुतेक घटना थांबल्या, पण तरीही काही लोकांनी नंतर त्या बेल प्रॉपर्टीजवळ विचित्र दिवे किंवा गाण्याचा आवाज ऐकल्याचं सांगितलं आहे. आणि त्यांच्या जागेवर एक गुहा आहे. काही लोक मानतात की तिथूनच हा सगळा त्रास सुरू झाला असावा, असं या माहितीत नोंद आहे.
अच्छा, गुहेचा उल्लेख आहे.
हो. तर या सगळ्या माहितीतून काय दिसतं? एक चांगलं प्रतिष्ठित कुटुंब, ज्यांच्या आयुष्यात काही वर्ष इतक्या अनाकलनीय त्रासदायक घटना घडल्या आणि त्याचा शेवट कुटुंबाच्या प्रमुखाच्या अशा रहस्यमय मृत्यूने झाला. काय अर्थ काढायचा याचा?
खरंय. म्हणजे हा स्रोत जी कहाणी सांगतो ती अमेरिकेतल्या एका अत्यंत गाजलेल्या आणि भीतीदायक मानल्या गेलेल्या घटनेची आहे. यात लोकांनी काय अनुभवलं, समाजाने काय प्रतिक्रिया दिली आणि अनेक गोष्टी ज्यांचा उलगडा नाही झाला, या सगळ्याचा समावेश आहे.
बरोबर.
आणि शेवटी त्या गुहेचा उल्लेख आहे की जिथून त्रास सुरू झाला असावा असं काही लोकांना वाटायचं.
हां.
या स्रोतात जरी त्याचा जास्त तपशील नाहीये, तरी एक विचार मनात येतोच की त्या काळातल्या लोकांनी या अशा विचित्र घटनांना आणखी कशाकशाशी जोडलं असेल. म्हणजे आणखी कोणत्या स्थानिक कथा असतील किंवा नैसर्गिक गोष्टी असतील ज्यांच्याशी याचा संबंध जोडला गेला असेल.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.